नमस्कार शेतकरी मित्रांनो, सव्वा लाख शेतकऱ्यांना वाटले पीक विम्याचे त्र्याऐंशी कोटी पासष्ट लाख रुपये आणि अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार साडेदहा कोटी रुपये. दोन हजार तेवीस चोवीस अवेळी पाऊस, गारपीट अनुदान शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणे सुरू. यावर्षी पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे, कारण पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. नैसर्गिक आपत्ती विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या जिरायती पिकांना तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी देण्यात येणार आहे. त्यासाठी काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या महाआयटी पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. अपलोड केलेल्या खातेदारांना के वाय सी केल्यानंतर त्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम जमा केली जाणार आहे. शासनाने अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा केलेली असून जास्तीत जास्त एका शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत करण्यात येणार आहे. ही पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानुसार सध्या हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. धन्यवाद.